प्रिय शेतकरी मित्रांनो, मी श्री गहिनीनाथ महाराज लिंबोडकर, शेतकऱ्याचा जिवलग जलमित्र या नात्याने संपूर्ण महाराष्ट्रभर ओळखला जातो. तर मी मौजे लाटेवाडी, तालुका आष्टी, जिल्हा बीड येथील शेतकरी श्री एकनाथ बाजीराव महाजन यांना शनिवार दिनांक 6/4/2024 रोजी विहीर दिली होती आणि त्या विहिरीला फक्त 10 फुटावरच पाणी लागलेलं आहे. आता ह्या विहिरीचं सुद्धा तुम्हाला पाणी दाखायचं आहे. याच्यामध्ये कोणाची फसवणूक नसती. शेतकऱ्याच्या डीपमध्ये आजपर्यंत मला या पाण्याच्या शोधामध्ये म्हणजे पाणी शोधित असताना 98 ते 99% यश आलेलं आहे. माझ्याकडे कुठलंही मशीन नाही, काही नाही आहे. मी एक जनतेचा जलमित्र म्हणून मी पाणी सांगत असतो. जे मला जमतंय तेच मी करत असतो आणि तेच केलेलं आहे. सदरील हे शेतकरी जे आहेत, हे डॉक्टर साहेब एकनाथ बाजीराव महाजन यांचे पुत्र आहेत, ते म्हणजे मुलगा आहे. तर त्यांना स्वतः विचारू आपण किती फुटावर पाणी लागलेलं आहे.
हा, महाराज म्हणते त्यांचं खरं आहे अगदी. एक 10 फुटावरच पाणी लागलेलं आहे विहिरीला. नसेल तर तुम्ही पाहू शकता.
तर त्या विहिरीचा पाहू का आता पाणी पहा.
हा, पाणी दाखवा.
सध्या विहिरीचं काम होऊन किती दिवस झाले?
काम होऊन आता 5-6 दिवस झाले. एक 15 फूट पाणी आलेलं आहे सध्या.
5-6 दिवस झालेला आहे. आणि हा संपूर्ण हा जो भाग आहे हा पूर्ण ड्राय आहे. कारण माझे जेवढे जे बोरवेल आहेत आमच्या बीड जिल्ह्यातील, हे संपूर्ण ड्राय भाग आहे. दुष्काळी भागामध्ये दिलेले पॉईंट असतात आणि दुष्काळी भागामध्येच हे पाणी लागलेलं आहे.
बरोबर.
आमचा हा भाग असा सुपीक नाही आहे किंवा इकडे कुठंही मोठं जलसिंचन प्रकल्प नाहीत, मोठे धरणं वगैरे काहीच नाही. हा ड्राय भाग आहे संपूर्ण. हा तुम्हाला भाग दिसत आहे, हा संपूर्ण ड्राय आहे. तर या दुष्काळी परिस्थितीमध्ये ह्या विहिरीला फक्त 10 फुटावर पाणी लागलं. एकूण विहिरीची खोली 30 फूट झालेली आहे. त्याला खडक सुद्धा कच्चा आहे.
30 फुट नाही, 70.
आणि असं असतं पहा, ज्या भागामध्ये आपण पाण्याचा शोध घेत असतो, ज्या ठिकाणी पाण्याची म्हणजे जमिनीमध्ये वाहणाऱ्या पाण्याची ज्या ठिकाणी जास्त जागा ओली गेलेली असते पहा, तर ती शोधावं लागत असते. आणि ती शोधत असताना ज्या ठिकाणी आपल्याला जास्त प्रमाणामध्ये पाण्याची ओली केलेली जागा सापडन, ते पाणी एकतर वर असतं किंवा ते जास्त असतं. आणि ही सुद्धा खडकामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये खडकात जागा ओली होती. आणि मी डॉक्टर साहेबांना सांगितलं हे पाणी वरच लागणार आहे. सरासरी आपल्या विहिरीचं काम 35 ते 40 फुटच करावं लागणार आहे. सध्या आमचं 30 फुटच काम झालेलं आहे, पण याची अजून बी पाणी भरपूर लागणार आहे आणि ते कमीत कमी काम आपल्या 55 फुटापर्यंत नेणं गरजेचं आहे. तर ही विहीर आहे, हे शेतकरी आहेत. तर ह्या व्हिडिओ विहिरीचं पाणी वगैरे हे आपल्याला मिळणार पाहायला मिळतच आहे. मी संपूर्ण शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की आपला रिझल्ट एकदम 98% सक्सेस आहे. मी शेतकऱ्याचा जलमित्र श्री गहिनीनाथ महाराज लिंबोळकर या नात्याने हा व्हिडिओ मी पुन्हा फेसबुकला त्याला मी अपलोड करणार आहे. तर मी तुम्हाला एवढीच विनंती करतो, आजपर्यंत आपला रिझल्ट चांगला आहे, तरी जो आज मला शेतकऱ्यांनी प्रतिसाद दिलेला आहे, जनतेने प्रतिसाद दिलेला आहे, शेतकऱ्यांनी प्रतिसाद दिलेला आहे, 100% चांगला आहे. माझं नाव जे मोठं जे केलेलं आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फेसबुक सोशल मीडियाच्या माध्यमातून, व्हॉट्सअपच्या माध्यमातून हे शेतकऱ्यांनी केलेलं आहे.
100% खरं आहे.
मी संपूर्ण शेतकऱ्याचे आभार मानतो, थांबतो. जय हरी.
जय हरी.